Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. B P, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर तीस दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, अठ्ठ्याण्णव बावीस बत्तीस अडुसष्ट चव्वेचाळीस. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक एन आर जगताप. तुम्ही पाहताय chavadi news dot com. बारामतीच्या त्या चौघा पायलटांचा अपघात कशामुळे झाला? धक्कादायक कारण आले समोर. श्रीमंतीचा माज असावा, पण तो इतका होईल एवढीही ढील नका देऊ पालकांनो. जाणून घेऊया या बातमीमध्ये सविस्तर. नऊ डिसेंबरची पहाट बारामतीत पायलट ट्रेनिंग घेण्यासाठी आलेल्या बिहार, राजस्थान, मुंबईच्या शिकाऊ पायलटांसाठी काळरात्र ठरली. दोघेजण जागीच ठार झाले. काल एका युवतीने जगाचा निरोप घेतला. अर्थात हा अपघात प्रचंड वेग आणि दारूच्या नशेत झाल्याचं प्रथमदर्शनी समोर आले आहे. पोलिसांनीच दाखल केलेल्या फिर्यादीत नमूद केल्यानुसार नऊ डिसेंबरच्या रात्री कृष्णांशू मंगलसिंग, दक्षू विष्णू शर्मा, चेष्टा ज्योतिप्रकाश बिश्नोई व आदित्य जयदास कंसे यांनी एका शिकाऊ पायलट मैत्रिणीच्या खोलीवर पार्टी केली होती. त्यामध्ये मद्यप्राशनही केल्याचा उल्लेख आहे. त्यानंतर त्या रूमवरून निघून उर्वरित चौघांनी युवतीच्या रूमवर डान्स केला. पहाटेच्या वेळी कृष्णांशू याच्या Tata Harrier B R zero तीन ए एम ट्रिपल नऊ तीन या गाडीतून भिगवण नजीक उजनीच्या पाणलोट क्षेत्राकडे ते निघाले. लामजेवाडी घाटाच्या पहिल्या वळणावर ते पोचले असता कृष्णांशू याचा गाडीवरील ताबा सुटला आणि गाडीने पलट्या खाल्ल्या व तब्बल एकशे तीस ते एकशे चाळीस फूट अंतरापर्यंत घासत जाऊन ही गाडी लोखंडी पाईपलाईनवर पलटली. ही गाडी अगोदर एका झाडाला धडकली आणि त्यानंतर प्रचंड वेगाने पलट्या खात एवढ्या अंतरापर्यंत घासत गेली. ही गाडी पाहिल्यानंतरच अपघात किती भीषण असेल याची कल्पना पाहणाऱ्यांना येत होती. यात आदित्य कंसे व दक्षू शर्मा हे दोघेही जागीच मरण पावले, तर चेष्टा हिची दहा दिवसांची जगण्याची लढाई अपयशी ठरली. ती पुण्यातील खाजगी दवाखान्यात उपचार घेत असतानाच तिचं निधन झालं. या अपघाताने तीन जीव घेतले. आता मुद्दा असा की प्राथमिक अंदाजानुसार ही गाडी पहाटेच्या वेळी तिच्या वेगाच्या मर्यादा ओलांडून धावत होती असे सांगितले जात आहे. युवतीच्या नातेवाईकांच्या सांगण्यानुसार ही गाडी तब्बल एकशे ऐंशी ते एकशे नव्वद किलोमीटर प्रति तास या वेगाने धावत असावी.
दिवसभर ट्रेनिंग घेऊन रात्रभर डान्स करून दारू पिलेली ही बड्या बापांची पोरं पहाटेच्या वेळी भरधाव वेगाने धावत होती. ती स्वतःला स्वतःच पडली म्हणून, नाहीतर समोरून पहाटेच्या वेळी बारामतीकडे पोटाची खळगी भरण्यासाठी एखादा शेतकरी शेतमाल घेऊन निघाला असता, एखादा कामगार काम संपवून घराकडे परतत असता, एखादे कुटुंब रात्रीचा प्रवास करताना या चार पोरांच्या बेताल गाडीशी त्यांचा सामना झाला असता तर ती विनाकारण या पेताड पोराच्या चुकीमुळे यमसदनी गेली असती. पोलिसांनी या घटनेत कृष्णांशू याच्यावर गुन्हा दाखल केला असून या अपघातास तोच जबाबदार असल्याचा निष्कर्ष पोलिसांनी काढला आहे. विशेष म्हणजे दैव बलवत्तर असल्याने या घटनेतून तो एकटाच बचावला आहे. बारामती तालुका पोलीस ठाण्याचे फौजदार रावसाहेब गायकवाड यांनी फिर्याद दिली असून त्यावरून हा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कृष्णांशू चालत असलेली गाडी ही त्याच्या आईच्या शालिनी सिंग यांच्या नावावर असल्याचं सांगितले जात असून या प्रकरणाचा पुढील तपास बारामती तालुका पोलीस करीत आहे. मुद्दा पुन्हा एकच की तुम्ही कितीही गर्भश्रीमंत असा, मुलांच्या वेगावर थोडे तरी नियंत्रण ठेवा. तुमच्या पैशाचा नंगानाच एखाद्या वेळी तुमच्या मुलांपेक्षा रस्त्यावरून जाणाऱ्या पोटाची खळगी भरणाऱ्या सामान्य गरीब माणसाच्या जीवावर बेतू शकतो, त्याचे घर उद्ध्वस्त करू शकतो. तुमची विमाने हवेत उडतील, पण दीड वितीच्या पोटासाठी उभ्या आयुष्यभर भाकरीशी संघर्ष करणाऱ्यांचं घर क्षणात उद्ध्वस्त होईल. बारामतीत घडलेली ही घटना पहिली नाही. यापूर्वीही गर्भश्रीमंत मुलांच्या दोन घटना बारामतीत याच विमानतळाच्या रस्त्यावर घडल्या आहेत. यापासून काहीतरी आणि कधीतरी बोध घ्यायला हवाच. अत्यंत विचार करायला लावणारी आणि अत्यंत गंभीर अशी ही बातमी अत्यंत महत्त्वाची आहे. पालकांनी आपल्या मुलांच्या हातात आपल्या दुचाकी व चारचाकी देताना खरंच विचार करायला हवा.